माझा महाराष्ट्र न्यूजच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी सौ सिद्धी गणेश रांगणेकर, शिवसेना शहर प्रमुख, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अध्यक्ष. प्रभाग क्रमांक अकरामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून आम्हाला जे शिकवण दिलेली आहे, ऐंशी टक्के समाजकार्य, वीस टक्के राजकारण, या पद्धतीनं आम्ही नेहमीच समाजकार्य करत आलेलो आहोत. राजेश क्षीरसागर दादांच्या माध्यमातून आम्हाला जो निधी येतोय त्या निधीच्या माध्यमातून आम्ही तालमीला, रस्त्यांसाठी, ड्रेनेज लाईनसाठी नेहमी काम करत आलेलो आहोत. तसेच अ, कोरोना काळात पुराच्या वेळेला प्रशासनाला किंवा पूरग्रस्तांसाठी आम्ही अ, मदत देत आलेलो आहोत. पहिलीपासून बारावीपर्यंत आम्ही वह्या वाटप, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, नेहमी समाजकार्य असं करत आलेलो आहोत. आवाज सर्वसामान्य जनतेच्या या ब्रीदवाक्याप्रमाणे maza maharashtra news चॅनलने जनतेसमोर सत्य मांडण्याचा आणि सर्वसामान्यांचा आवाज शासन दरबारी निर्भंडपणे पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. maza maharashtra या चॅनलच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि असंच यश त्यांच्या चॅनलला येत जावो हीच माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.